नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
सुरेश आहेर नाव आहे माझं. गाव अकलापूर, संगमनेर तालुका, जिल्हा अहिल्यानगर.
हा, तर दादा, आज आपण आपल्या या भेंडीच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हो हो.
तर साधारणतः भेंडीचा प्लॉट दादा किती दिवसात झालेला आहे?
भेंडीचा प्लॉट 1.75 महिने झालेला आहे आता.
हा, म्हणजे 1.75 महिन्याचा प्लॉट आता कंप्लीट झाला आहे, बरोबर?
हो हो.
तर भेंडी या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खते आहेत, त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन, PDM potash, प्रोम आणि कृषी मॅक्स हे तुम्ही ज्या पिरियडला आपण मल्चिंग काढतो त्या पिरियडला तुम्ही ते खाली टाकलेली, बरोबर?
हो.
बेसल डोसला.
हो, बरोबर.
आणि त्याच्यानंतर आपल्या तुमच्या हातात जो कॅन आहे, म्हणजे कार्बो पॉवर, हा तुम्ही ड्रिपनी सोडलेला आहे.
हा, बरोबर.
तर मला सांगा, ज्या पिरियडला तुम्ही आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खते बेडमध्ये भरली आणि हा कॅन ड्रिपनी सोडल्याच्या नंतर दादा तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
रिझल्ट चांगले भेटले आमच्या मला याचे.
हा, म्हणजे काय काय रिझल्ट जाणवले?
हे उंची वाढली याची, काळुकी आली याला झाडांना.
हा, म्हणजे आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना, डायरेक्ट आहे ना खोडातून फुटवा झाडाला खालून, बरोबर? आणि महत्वाचं काय आहे तर एकदम फ्रेश पत्ती, म्हणजे कुठल्याही प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा प्लॉटवर अटॅक दिसत नाही.
नाही, अजिबात नाही.
आणि फुलकळी पण भरपूर प्रमाणात लागलेली, बरोबर?
लागले, भरपूर.
आतापर्यंत मला वाटतं तुम्ही साधारणतः किती तोडे केलेले आहेत?
चार तोडे केले जातात.
हा, म्हणजे चार तोडे झालेले आहेत तुम्ही तुमच्या आतापर्यंत, बरोबर? आणि आताही पण तोडा म्हणजे हार्वेस्टिंग चालूच आहे आता पण, बरोबर?
हा.
तर मला एक सांगा, आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि जे आपलं ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी, समाधानी, भारी हे झाले.
हा, इतर शेतकऱ्यांना तुमचं या औषध खतांबद्दल काय सल्ला असेल?
सल्ला चांगला सांगणार ना, चांगलं पिकलं म्हणलं चांगलं सांगणार.
बरोबर, म्हणजे प्रत्यक्ष तुम्ही वापरलेले रिझल्ट तुमच्या समोर आहेत.
वापरलेले.
आता प्रत्यक्ष वापरलेले प्लॉट आहे आणि एकदम वेल कंडिशनमध्ये प्लॉट आहे, बरोबर?
हो.
आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस, कार्बो पॉवर आणि ऑर्गॅनिक खतं हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी, समाधानी.
धन्यवाद तुम्ही दिल्या माहितीबद्दल.